सो so, नमस्कार मित्रांनो मी इथे आज लोक अदालत लागली सोलापूरमध्ये आणि त्याकरता आम्ही इथे ट्रॅफिकचे जे लोक अदालत आहे त्याकरता आलो आहे मध्यंतरी मुख्यमंत्री साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की महाराष्ट्रामध्ये जे चलान आहेत त्या चलान प्रचंड प्रमाणात पेंडिंग आहेत लोकं भरत नाहीत लोक अदालतमध्ये या त्या ठिकाणी तुमचं चलान कमी होईल म्हणून मी आता मॅडमनं विचारलो ज्योती संदीप राठोड मॅडम आहेत आणि या मॅडमनं विचारलो मॅडम आहेत उद्दार मॅडम ए मॅडम इथे काय तुमचं चलन जे आहे थोडं मला एक मला चलन भरायचं आहे यामध्ये किती डिस्काउंट मिळणार आहे तरुण मॅडम या ना बोल बोल साहेबांना बोला जरा साहेबांना बोलवा साहेबांना कार मध्ये हो सर येबी रे मॅडम हं करा करा ते सोडून मी विचारलं सर मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांचं स्टेटमेंट होतं की की तुम्ही बघतायत आम्ही इथं आलो आहेत आणि इथं पोलीस सहकार्य करत नाहीये इथं मी या दोन मॅडमना बोललो या यांना बोललो हे सहकार्य करायला तयार नाही इथे जर येऊन आम्हाला चलन जर पूर्ण भरायचं असेल तर मग लोक अदालतचा अर्थ काय हा लोकांना पूर्णपणे मूर्खामध्ये काढायचा प्रयत्न आहे आणि या शासनाचा निर्णयाचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो आणि इथे आल्यानंतर इथे आल्यानंतर ग्राहकांना इथे काहीतरी सूट मिळाली पाहिजे न्याय मिळाला पाहिजे लोकांचा वेळ वाचला पाहिजे इथं पूर्वी आम्हाला दोन हजार भरायचे तर आम्ही इथं कशाला ऑनलाईन भरतो ना तर शासनाचा हा जो निर्णय आहे किंवा इथं जे आम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारचा आम्हाला इथे मदत मिळत नाहीये त्याबद्दल काय बोलायचं तुम्ही काय सांगू शकाल का माहिती आम्हाला कोण अधिकारी आपले साहेब जरा बोला गे त्यांना आम्ही जाऊ त्यांच्याकडे कोर्टात गेले आम्हाला रेकॉर्डिंग देणार नाही तुम्ही बघताय की तुम्ही बघता की पोलिस इथं नागरिकांना सहकार्य करायच्या मानसिकतेमध्ये नाहीत त्यामुळे हा फक्त इथं फक्त पैसे वसूलूचा प्रोग्राम आहे इथं बोलवतात तुम्हाला चलन भरून घेत आहेत हा पूर्णपणे ऑनलाईन वेळ वाया ऑनलाईन प्रयत्न आहेत सर्व आमच्या आम्ही ऑनलाईन पण करू शकलो असतो प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की तुमचे तीन पावते असतो दोन पावते भरा एक बावती भरू नका नंतर भरा असं त्यांच्या त्याला सांगितलं म्हणते आता एका अधिकाऱ्यांना विचारलं पोलीस डेटि ते म्हणतात की तुमचे किती पावत्या आहेत तीन पावत्या आहेत पण तुम्ही दोन पावत्या भरा एक पावती भरून नंतर भरा अशा अधिकाऱ्यांनी वर्ष साईड असेल त्यांचं बनवत माझ्या आता त्यांना विचारलं माझी मी तर अशा ह्या ठिकाणी आम्हाला सांगितलं जातं परंतु हे लोकांना फसवायचं काम चाललं आहे आणि लोकांना लोक आता बोलत घेशाल तुम्ही लोकांना अन्नाने पैसे भरले असते ना ती याची गरज नव्हती हैदराबाद म्हणजे हैदराबाद एक कॉल आहे की सर आज तेरा तारीख किती जर आइए आपको लोक अदालत में प्रेजेंट होना है और दिस्वोर अगर दिस्वोर आप नहीं आते तो आप पे समन आएगा और, और मेरा चारन है चार वो भी दो हज़ार तीन और दो हजार चार का चार इन है उसका छह हज़ार रुपये के आज से मैं आठ हज़ार रुपये खर्चा करके कर रहा हूँ और अभी आके पूछता हूँ तो यहाँ पे कोई इन्फॉर्मेशन ही नहीं है बोलते ऑनलाइन भरना पूरा पेमेंट बोलते तो यही बात उन्होंने वहाँ पे फोन पे बोलते तो मैं हैदराबाद से सोलापुर क्यों आता हूँ आठ हजार खर्चा होता है मैडम तुम अधिकारी कैटती है हमारा पहली कड़े तुमसे अधिकारी का तुमचे साहेब आम्हाला केव्हा भेटतील बघा म्हणजे यांचे आठ हजार रुपये खर्च झालेत आणि यांना तीच अमाऊंट भरा म्हणतायत म्हणजे लोक अदालतमध्ये समिट घडवला जातो इथं समेट नाहीये इथं लोकांना मुरखात काढतायत बोला साहेब साहेब आम्हाला अशी माहिती मिळाली होती की लोक अदालतमध्ये तुमचे जे काही पेंडिंग चलन आहेत त्याबद्दल तुम्ही सबमिट केला जाईल आणि तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल आता मुख्यमंत्री साहेबांचं पण स्टेटमेंट होतं मध्ये की आम्ही यामध्ये तडजोड करून आम्ही कमीत कमी पैसे होऊन हा विषय मिटवणार हो आता आम्ही तुमच्या मॅडम लोकांना विचारतोय हो तर ता त्या म्हणतात नाही पूर्ण चलन भरा आता हे साहेब आले बघा आठ हजार रुपये खर्च करून हैदराबादवरून हैदर बदलू। हैदर आलेत मग आजची लोक अदालत भरवायचा लोकांना इथं बोलवायचा अर्थ काय आम्हाला थोडीशी आम्हाला माहिती मिळेल की पुण्यात तर आहे पण पुण्यातली सिस्टम की दोन हजार एकोणीस चे अगोदर्शक जे दंड आहेत त्याच्यावर काय तर त्यांनी हे केलेलं आहे पण सध्या सोलापूरला असं काही इन्स्ट्रक्शन मिळालेलं नाही आम्हाला शासनाचं काही इन्स्ट्रक्शन मिळालं असेल तर त्याप्रमाणे आम्ही कारवाई म्हणजे तुम्ही बघताय की लोक अदालतच्या नावाखाली इथे लोकांना पूर्णपणे मूर्खात काढलं जाते लोक लांबून लांबून येतात लोक म्हणजे तिथे दिलं सुरुवातीला दिली की समिट घडून आणा म्हणजे पूर्ण पैसे भरायचे असतील तर समिट काय उपयोग आहे तडजोड काय उपयोग आहे म्हणजे इथे पूर्णपणे हा जो निर्णय आहे हा नागरिकांना गैरसोयीचा आहे आणि मग तुम्हाला सर्वांना विनंती आहे का हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जाऊ द्या माझा जो मागचा टोलचा व्हिडिओ होता जो मी मुंबई पुणे एक्सप्रेस होता तर तो माझा व्हिडिओ तुम्ही जवळपास चाळीस लाख लोकांनी बघितला आणि दुसऱ्या दिवशीपासून माझा निर्णय झाला आणि ई गाड्यांना टोल मुक्ती मिळाली तर मी अशीच विनंती करेन की हा मॅक्झिमम व्हिडिओ शेअर करा जेणेकरून मुख्य समजा जाईल आणि त्यांना कळेल की झारीमध्ये शुक्राचार्य कोण आहेत की जे शासनाचा लोकांकरता ज्या योजना आहेत ज्यामध्ये शासनाचा इच्छा आहे की लोकांनी त्यांना सूट भेटावी आणि लोकांपर्यंत योजना पोचाव्या तर ह्या हो योजना इथले जे लोक आहेत हे पोचू देत नाही आहेत आणि ही जबरदस्ती आहे धन्यवाद जय महाराष्ट्र